chagan bhujbal यांनी gulabrao patil यांना खोचक टोला लगावलाय. तुम्ही सोबत नसता तर आमच्याही शंभर जागा आल्या असत्या असं छगन भुजबळांनी म्हटलंय. तिन्ही पक्षांनी मिळून घेतलेल्या निर्णयाचं विधानसभेला फळ मिळालं असं भुजबळ म्हणाले. दरम्यान अजितदादांसोबतच्या अजितदादांना सोबत घेतलं नसतं तर शिवसेनेच्या शंभरहून अधिक जागा आल्या असत्या असं वक्तव्य हे गुलाबराव पाटलांनी केलं होतं. त्याला उत्तर देताना chagan bhujbal यांनी जोरदार टोला लगावला.
निश्चितपणाने या ठिकाणी अजितदादा पवारांना ज्यावेळेस घेतलं त्यावेळेस आम्ही विरोध केला नाही. ज्यावेळेस हिंदुत्व म्हणून आपण एकत्र आलो, पण तरी सुद्धा अजितदादांना घेतलं गेलं, आम्ही त्याचा विरोध केला नाही. जर आम्ही त्यावेळेस त्यांना घेतलं नसतं तर शिवसेनेलाही सव्वाशे सव्वाशे जागापर्यंत मिळाले असते आणि आम्ही शंभर जागांवर राहिलो असतो. पण शेवटी जे केंद्राकरता फायद्याचं आहे ते जर भाजप करत असेल तर आम्ही भाजपला मदत केली. आणि माझ्या माहितीप्रमाणे फक्त मोदी साहेब या देशाचे पंतप्रधान व्हावे याच्याकरता आम्ही कोणत्याच गोष्टीची तडजोड करता आडकाठी केलेली नाही आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे साहेब हे कुठल्याही गोष्टीला निर्णय घेत असताना चांगल्या पद्धतीने त्यांनी निर्णय घेतलेले आहे आणि मला तरी असं वाटतं की महायुतीचं सरकार पुन्हा महाराष्ट्रामध्ये येईल.
गुलाबराव आणि ते बरोबर नसते तर आमच्या शंभर आल्या असत्या. आहे का त्याच्यामध्ये? या तिघांनी मिळून जो चांगले निर्णय घेतले, काय मग ते लाडक्या बहिणीच्या संदर्भात असतील, ओबीसीना प्रोटेक्ट करण्याच्या संदर्भात असतील, शेतकऱ्यांच्या बाबतीत चांगले निर्णय, त्या चांगल्या निर्णयाचं फलित जे आहे ते महायुतीला मिळालं. त्याच्यामध्ये एक पक्ष असता तरी त्याला तेवढंच मिळाले असते, एवढं मोठं यश. दोन पक्ष असतील तरी, तीन पक्ष तरी, कोणी असतं तरी ते चांगल्या निर्णयाचा हा परिपाक आहे.